जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल एडिटर संजय का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मी स्वतःला स्वतःच ठेवलं टार्गेट, माझ्या आपले काय माझ्या होऊन विरोधक थांबले, कारण सत्ता माझी कमावलं स्वतः मार्केट, जे झळके नव्हते ते पण जळायला लागले. मी स्वतःला स्वतःच ठेवलं टार्गेट, माझ्या आपले काय माझ्या होऊन विरोधक थांबले, कारण सत्ता माझी कमावलं स्वतः मार्केट, जे झळके नव्हते ते पण जळायला लागले. मला आपले कोण परके कोण कळा.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला पेट बुकमार्क प्रिसेट आणि एक सिकेपीट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. मी ते तुम्हाला सॉन्ग प्लस इथे एक ग्रुप ॲड करून दिलेले आहेत, पुढे एक पी एन जी ॲड करून दिलेले आहेत. ते जस्ट हाईड आहे ते अनहाईड करा. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. तर सिम्पली काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे. बघू शकता ग्रुपवरती क्लिक करून एडिट एडिट ग्रुपला जायचं आहे. एडिट ग्रुपला गेल्याच्यानंतर बघू शकता इथं मी photo mask one two three आणि इथं फोर बघू शकता इथं फायपर्यंत दिलेले आहेत. तर सिम्पली काय करायचं आहे, बघू शकता मी स्टेप बाय स्टेप सांगत आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. तर बघू शकता इथं बघू शकता इथनं व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला आजचा व्हिडिओ समजेल. तर काय करायचं आहे, पहिला फोटो फोटो मास्क वनवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपला जायचं आहे. बघू शकता एडिट ग्रुपला गेल्याच्यानंतर फोटो वनवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथं एक तुम्हाला इथं आडवी पट्टी दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुमच्या डायरेक्ट गॅलरीमध्ये घेऊन जाईल. जस्ट फोटोला सिलेक्ट करून वर प्लसवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता वर प्लसवरती क्लिक क्लिक केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे. बघू शकता आपला इथं बरोबर या शेपमध्ये फोटो आपला दिसून जाईल. नंतर फोटो मास्क टूवरती पण तसंच करायचं आहे. बघू शकता फोटो टू दिसेल. बघू शकता सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता दुसरा देखील फोटो. असे मित्रांनो सगळे फोटो करून घ्यायचे, मी पटापट करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता झालेला आहे. सिम्पली एडिट ग्रुपला फोटो नंबर फाय पाचवा फोटो आहे हा.
बघू शकता दोन तीन चार आणि पाचवा. बघू शकता पाच फोटो बघू शकता मी पटापट ॲड करून घेतलेले आहेत. अजून पण मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता जर मित्रांनो ग्रुप जर कोणता देखील तुम्हाला लहान झालेला ग्रुप जर दिसेल त्याच्या ग्रुपवरती क्लिक करून पूर्णपणे असं लास्टला घ्या. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली आता बॅक यायचं आहे. बघू शकता बॅक आल्यानंतर सिम्पली सर्व काही क्रिएट होऊन दिसेल. तर मित्रांनो नऊ पॉईंट दोनपासून इथं एक एक बीटला एक एक इमेज ॲड करत जायचं आहे. बघू शकता मी एक बीटला एक एक इमेज ॲड करत जातो. बघू शकता पटापट. बघू शकता इमेज कशी ॲड करायची. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इमेजला सिलेक्ट करून नेक्स्ट बीटला जावा. एक्स्ट्रा पार्ट कट थ्रीवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया इमेजला व्यवस्थितरित्या फुल स्क्रीनला ॲड करा. बघू शकता मी एक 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 इमेज ॲड करून घेतो. बघू शकता तुम्ही पण एक एक इमेज ॲड करून घ्या. बघू शकता मी काय मित्रांनो सर्व काही इमेज ॲड करत तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ लय मोठा होईल तर मी ॲड केलेली प्रिसेट तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. बघू शकता मित्रांनो मी इथं फोटो ॲड केलेली प्रिसेटमध्ये आलेलो आहे. बघू शकता बघू शकता मी इथं फोटो ॲड केलेल्या प्रिसेटमध्ये आलेलो आहे. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर व्यवस्थितरित्या एक बीटला एक एक फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, ही जी स्वतः टार्गेट ही लिरिक्स आपल्याला सगळ्यात खाली दिसून जाईल, याला लॉंग प्रेस करून सिम्पली अशी वर घ्यायची आहे. बघू शकता. तर सिम्पली काय करायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करायचा आहे. शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायचा आहे. याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. कलर अँड फिलमध्ये ग्रेडियंटला सिलेक्ट करून ब्लॅक खाली व्हाईटवरती काही अशा प्रकारे करायचं आहे. बघू शकता जस्ट व्हाईटवरती क्लिक करून पूर्णपणे इथनं ट्रान्सपरंट करायचं आहे. बघू शकता ट्रान्सपरंट केल्यानंतर याला लॉंग प्रेस करून सिम्पली स्वतः टार्गेट जो मी पी एन जी दिलेला आहे त्याला सिम्पली काही याला असं एकदा खाली घ्यायचं आहे. बघू शकता म्हणजे हा पी एन जी सगळ्यात वरती घ्यायचा आहे. बघू शकता काही अशा प्रकार दिसून जाईल. स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथं शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्रीवरती क्लिक करून strength to fill composition area करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. सिम्पली कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथे एक मित्रांनो आपल्याला बॉर्डर क्रिएट करायची आहे. तर सिम्पली मित्रांनो इफेक्ट पेस्ट करण्यासाठी आता काय करायचं आहे, सिम्पली बॅक यायचं आहे. शेके पेट प्रिसेटमधला एक नंबरचे बीट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला या. बिटमॅप प्रिसेटला आल्याच्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला डबल बीटचा एकच फोटो दिसत आहे. बघू शकता डबल बीट मी बघू शकता इथं डबल बीट दिलेले आहेत पुढं मागं. त्या फक्त एकच या डबल बीटच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचं. म्हणजे ग्रुप संपल्यानंतर पुढे की तुम्हाला इथं पी एन जी डबल बीटच्या एक एकच पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करा. आता बॅक यायचं आहे शेके पेट प्रिसेटमधला बघू शकता दोन नंबरचे बीट इथनं कॉपी करा.
दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रेसेटला बिटमॅप प्रेसेटला आल्याच्यानंतर बघू शकता आता डबल बीटच्या समोर पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा, एक फोटो सोडा, दुसऱ्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. म्हणजे इथनं मित्रांनो काय करायचं आहे, एकाड एक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. बघू शकता मी एकाड एक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी पटापट इफेक्ट ॲड करून घेतो. तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. बघू शकता मी पटापट इफेक्ट ॲड करून घेतो. बघू शकता मित्रांनो इफेक्ट मी कसे पेस्ट करतो, एखादी इमेजला हे इफेक्ट पेस्ट करायचं आहे. बघू शकता इमेज खूप आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, भरपूर इमेज आहेत, बीट भरपूर आहेत. बघू शकता एखादी इमेजला व्यवस्थितरित्या बघून इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता झालेले आहे सर्व काही इफेक्ट पेस्ट करून. आणि हा लास्टचा इमेज. तर सिम्पली बॅक यायचा आहे शेक इफेक्ट प्रिसेटमधला. आता सर्वात लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बघू शकता बिटमॅप पेस्टला बिटमॅप पेस्टला आल्याच्यानंतर जेवढे काही आता व्हिडिओमध्ये आपली इमेज राहिलेली आहेत मित्रांनो बघू शकता. आता एकाडीच्या आता बघू शकता इथनं जी इमेज राहिलेली आहे, जेवढे काही व्हिडिओमध्ये इमेज राहिलेले आहेत त्या सर्व सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. मी पटापट पेस्ट करून घेतो. बघू शकता सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. पटापट पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील घ्या. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो मी सर्व काही इफेक्ट इथं पेस्ट करून घेतो. पेस्ट केल्यानंतर सिम्पली व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. ग्रुप ते व्यवस्थितरित्या मित्रांनो तुम्ही स्किप न करता बघा, व्यवस्थितरित्या फोटो बिटो ॲड करा, व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला समजेल. ते इफेक्ट देखील व्यवस्थितरित्या पेस्ट करा, एक देखील इमेज सोडू नका. जस्ट कोपऱ्यात व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअर्स ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन टेन टेन पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शक करू शकता. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.